त्यांच्यापर्यंत ते पोचलं पाहिजे. राहुलजींनी आता अलीकडच्या काळामध्ये जे जिल्हाध्यक्ष नेमलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा ही भूमिका घेतलेली की जिल्हाध्यक्षांच्या म्हणण्यानुसार येणाऱ्या काळामध्ये देखील निर्णय घेतले जातील आणि त्यांच्याशी ते स्वतः बसून बैठक घेणार आहेत. आणि अशा अनेक बैठकींचं नियोजन देखील राहुलजींच्या माध्यमातून ज्या ज्या भागामध्ये निवडणुका ज्या राज्यांच्या लागल्या त्या जिल्हाध्यक्षांना विशेष बाब म्हणून खऱ्या अर्थानं आता राहुल भैया तुम्हालाच आमची शिफारस करावी लागेल, कारण का तुमचा ऍक्सेस डायरेक्ट झालेला आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्षाची ताकद वाढवण्याचं काम राहुलजी गांधींनी केलेलं आहे आणि जिल्हाध्यक्ष इथं नगर शहर अध्यक्षांची ताकद वाढवण्याचं काम ते करतायत. आणि ही साखळी आपल्याला निर्माण करण्यासाठी ह्या निवडणुका आहेत. आणि आता अंबेजोगाई असेल, परळी असेल, बीड असेल, धारूर असेल, ह्या सगळ्याच निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त जागांवर काँग्रेस आपला सिम्बल कसं पुढे करेल, आपल्याला आपण निर्णय केला पाहिजे की आमच्या पक्षाची.